श्रीमंत श्री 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 chhatrpati shivaji maharaj की. नमस्कार, माझे नाव साक्षी तांबे. मी आता सातवीत शिकते. प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णु वंदिता शासन शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचं मान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्याचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. ते छत्रपती शिवाजी महाराज आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं तर ते दहा पटीनं वाढवलं ते शंभूराजे. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात तसे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात तसे नाही, काही क्षण विसरूनही म्हणता विसरता येत नाही असा ज्याचा हा क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमक चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागली. एक आरोळी सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. लॉर्ड माउंट बॅटन म्हणतोय, जर शिवाजी महाराज इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय तर परग्रहावरही राज्य केले असते. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतायत, जर हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असेल तर एकच पर्याय आहे, शिवाजी महाराजांप्रमाणे लढा. स्वामी विवेकानंद म्हणताय, शिवाजी महाराज फक्त नाव नाही तर आजच्या तरुण पिढीसाठी ऊर्जा आहे जी हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गरजेची आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणताय, जर शिवाजी महाराज अजून दहा वर्ष जगले असते तर आम्हाला पूर्ण हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून कंधार पर्यंत माझ्या तैमूर खानदानाने मोगली सत्ता निर्माण केली. मोठ्या मोठ्या सरदारांना माझ्या तैमूर खानदानाने पाणी पाजलं, पण पण महाराष्ट्रात मात्र आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखलं. मी माझी सगळी शक्ती शिवाजी महाराजांचा पराभव करायला खर्च केली, पण पण शिवाजी महाराज माझ्या हाती काही आले नाही.
आज प्रत्येक आई वडिलांना वाटतंय आमच्याही घरात जिजाऊ जन्माला याव्यात, आमच्याही घरात शिवबा जन्माला यावेत. अरे अरे पण कसं घडणार, कशा घडतील जिजाऊ, कसे घडणार शिवबा? कारण आमच्या घरात मम्मी साहेबच नाही, आई साहेबच नाही. का तर आज आमची माता आम्हाला जवळ घेऊन न बसता टीव्ही समोर बसतीये, मालिका बघतीये आणि त्याचंच अनुकरणही करतीये. मग सांगा ना, कसे होणार संस्कार? पूर्वीच्या मातांकडे बघा जरा, त्या वाचक होत्या. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होत्या. आई, वडील, आजी, आजोबा, काका, काकू सर्व एकत्र जेवायला बसायची, चर्चा घडायची. मग आज आपण विभक्त कुटुंब पद्धतींचा स्वीकार केला आहे. आता इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. त्यांना काही गाईड्सने प्रश्न विचारले, तुम्हाला प्रेमाचे प्रतीक असणारे ताजमहाल बघायचे की सोन्याचे प्रतीक असणारे गोल्डन टेम्पल बघायचे? तेव्हा इटलीचे पंतप्रधान मला म्हणाले, मला प्रेमाचे प्रतीक असणारे ताजमहालही नको, मला सोन्याचे प्रतीक असणारे गोल्डन टेम्पलही नको, मला माझ्या देशात ज्याचा इतिहास शिकवला जातो ना तो रायगड बघायचा आहे. तेव्हा सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघायला घेऊन गेले. देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने सगळी बागच दिली. देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने सगळी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने सगळा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने सगळा समुद्रच दिला. परंतु देवाकडेच देव मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. शेवटी मी एवढेच बोलेन, गाजविला प्रताप असा झुकविली जुलमशाही, गाजविला प्रताप असा झुकविली जुलमशाही, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई. संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला, संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई. संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही, संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकवून आमची मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकवून आमची मान. धन्यवाद.